नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसाधारण रुग्णालय, कांदिवली पश्चिम यांच्या आस्थापनेवरील विविध संवर्गाची रिक्त असलेली एकोणपन्नास पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे उमेदवार हे ग्रॅज्युएशन पास असतील ते उमेदवार येथे अर्ज करू शकणार आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेण्यात येणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात येणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला पंधरा हजार ते तीस हजार रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय, मुख्य इमारत, दुसरा मजला, ए विंग, बहिस्त्रोत उपविभाग येथे सादर करायचे. प्राप्त अर्जांच्या संख्येनुसार व मूळ कागदपत्रांच्या पडताळणीचा दिनांक, वेळ व ठिकाण उमेदवारांना फक्त ईमेलद्वारे कळवण्यात येईल. यानंतर उमेदवारांनी शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे, संबंधित गुणपत्रिका, व्यावसायिक अर्हता, संबंधित गुणपत्रिका, अनुभवाचे प्रमाणपत्र, नेमणूक पत्र यांच्या मूळ प्रती व स्वसाक्षांकित छायांकित प्रतींसह पडताळणीसाठी उपस्थित राहायचे आहे. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर झालेली आहे. ती बघण्याकरिता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांकरताची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतन हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या जाहिरातीकडे. तर या रुग्णालयात एकूण एकोणपन्नास पदे भरली जाणार आहेत. या एकोणपन्नास पदांमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण दहा पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना बावीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना तीस हजार रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर ईसीजी टेक्निशियन या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना अठरा हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची पंधरा पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर फार्मासिस्ट या संवर्गाची सात पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे.
त्यानंतर स्टाफ नर्स या संवर्गाची दहा पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना तीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर एक्स रे टेक्निशियन या संवर्गाची तीन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना वीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्लंबर आणि कार्पेंटर या संवर्गाची प्रत्येकी एक एक पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना पंधरा हजार रुपये वेतन मिळणार आहे. तर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाकरता शैक्षणिक अर्हता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हा मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. तसेच उमेदवार हा मान्यता प्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्चतम परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवाराकडे शासनाची मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची आणि इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तसेच त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषय M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट विषयी इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर समाज विकास अधिकारी, ईसीजी टेक्निशियन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, pharmacist, staff nurse, X ray technician, plumber आणि कार्पेंटर या संवर्गाची शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर उमेदवारांची निवड कशा पद्धतीने होणार आहे ते आपण बघू. तर अंतिम पदवी पदविका परीक्षा तीन पेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेल्या अर्हता, अटी व शर्ती पूर्ण करीत असलेल्या पात्र उमेदवारांची त्यांच्या अंतिम वर्षातील प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. यानंतर या पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, या जाहिरातीमधील सर्वसाधारण अटी व शर्ती तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला.